लाल मातीचा थरार, हजारो प्रेक्षकांची गर्दी आणि दोन पैलवानांच्या स्वप्नांचा आवाज. कुस्ती हा फक्त खेळ नाहीये, तर तो दोन घराण्यांचा, दोन परंपरांचा आणि दोन गावांचा संघर्ष आहे. इथे एका क्षणात हरलेला डाव जिंकताही येतो आणि जिंकलेला डाव कधी हरेल हे सांगता येत नाही. याच मातीतली अशी एक गोष्ट आहे जी ऐकल्यावर तुमच्याही डोळ्यात पाणी येईल आणि अभिमानाने छाती फुगेल. ही कहाणी आहे एका बापाच्या त्यागाची, ज्याने हमाली करून मुलाच्या रक्तात बळ दिलं आणि त्याच मुलाने आपल्या बापाचं नाव उंचावलं. त्या मुलाचं नाव म्हणजे sikandar shaikh. Sikandar shaikh नावाच्या वादळानं केवळ कुस्तीच नाही तर लोकांची मनही जिंकली. वडिलांच्या डोळ्यातलं पाणी पुसलं आणि घरात थेट थार गाडी आणली. पण त्यामागची मेहनत अतिशय कठीण होती. ती ऐकली तर तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे sikandar shaikh. त्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोलापूर जिल्ह्यातलं मोहोळ तालुक्यातलं एक छोटंसं गाव. इथल्या मातीत कुस्ती हा खेळ पिढ्यानपिढ्या रुजलेला आहे. सिकंदरचे वडील राशीद शेख आणि आजोबा दोघेही पैलवान होते. पण म्हणतात ना, प्रत्येक पैलवानाच्या नशिबात यश नसतं, तसंच त्यांच्याही सोबत झालं. कारण घरची परिस्थिती इतकी बेताची होती की राशीद शेख यांना आपलं पैलवान बनण्याचं स्वप्न मातीत गाडावं लागलं आणि कुटुंबाचं पोट भरण्यासाठी हमालीचं काम करावं लागलं. पण त्यांच्या मनातलं ते स्वप्न संपलं नव्हतं. त्यांनी तेच स्वप्न आपल्या मुलाच्या म्हणजेच सिकंदरच्या डोळ्यात पाहिलं. सिकंदर लहानपणापासूनच आखाड्याच्या मातीत रमला खरा, पण पैलवान बनणं काही सोपं नव्हतं. कारण पैलवानाचा आहार खूप खर्चिक होता. जिथं दोन वेळच्या जेवणाची सोय नव्हती तिथं बदाम, दररोज लागणारा डाएट कुठून आणणार असा प्रश्न त्याच्या कुटुंबासमोर होता. पण राशीद शेख यांनी हार मानली नाही. दिवसभर हमाली करून घाम गाळून कमवलेल्या पैशातून ते सिकंदरच्या डाएटची सोय करायचे. सिकंदरने स्वतः हे सगळं पाहिलं होतं. तो सकाळी व्यायाम करायचा, मग शाळेत जायचा आणि कधी कधी तर शाळा सोडून वडिलांसोबत हमालीच्या कामालाही जायचा. त्याच्या कुस्तीच्या कारकिर्दीची सुरुवात ही वयाच्या 14व्या वर्षी म्हणजेच 10वी नंतर झाली. आता त्याचं पुढचं ठिकाण होतं कुस्तीची पंढरी कोल्हापूर. इथल्या प्रसिद्ध गंगावेश तालमीत त्याला वस्ताद चंद्रकांत काळे आणि विश्वास हरगुळे यांच्यासारखे गुरु लाभले. इथे सिकंदरच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. दिवसरात्र एक करून त्याने कुस्तीचे डावपेच शिकायला सुरुवात केली. त्याची बॉडी बिल्डिंग, आक्रमक खेळ आणि डाव टाकण्याची पद्धत पाहून सगळेच थक्क झाले. एक चाक आणि लापेट हे त्याचे हुकुमी डाव, जे आता सिकंदर पॅटर्न म्हणून ओळखले जातात, ते पाहून प्रतिस्पर्धी पैलवान घाबरून जायचं. त्याने घेतलेली अपार मेहनत आणि या मेहनतीचं फळ त्याला लवकरच मिळालं. ते म्हणजे 2019 मध्ये त्याने अंडर 23 राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलं आणि देशाचं लक्ष वेधून घेतलं.
त्यानंतर त्याने अजिबात मागे वळून पाहिलं नाही. त्याच्या वडिलांचं एकच स्वप्न होतं की माझ्या मुलाने महाराष्ट्र केसरीची मानाची गदा उचलावी. आता त्याचं एकच मिशन होतं की महाराष्ट्र केसरीची गदा उचलायची. 2023 साल उजाडलं. पुण्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. sikandar shaikh विजयाचा प्रबळ दावेदार मानला जात होता, पण उपांत्य फेरीत महेंद्र गायकवाड सोबत झालेल्या त्याच्या कुस्तीने एका मोठ्या वादाला तोंड फोडलं. या सामन्यात पंचांनी दिलेला निर्णय अत्यंत वादग्रस्त ठरला. पंचांनी महेंद्रला दिलेले गुण चुकीचे होते आणि आपल्यावर अन्याय झालाय असं सिकंदरचं आणि त्याच्या समर्थकांचं म्हणणं होतं. सोशल मीडियावर या निर्णयाविरोधात जणू वादळच उठलं होतं. तो अधिकृतपणे महाराष्ट्र केसरी झाला नाही, पण एका वादग्रस्त पराभवाने त्याला जनतेच्या मनातलं महाराष्ट्र केसरी बनवलं. पण पुढच्याच वर्षी सिकंदरने ही कसरही भरून काढली. अंतिम फेरीत त्याने शिवराज राक्षेला चितपट करून महाराष्ट्र केसरीची मानाची गदा पटकावली. ज्या गदेसाठी त्याच्या वडिलांनी स्वप्न पाहिलं होतं ती गदा सिकंदरने खांद्यावर घेतली. या विजयानंतर त्याला बक्षीस म्हणून महिंद्रा थार गाडी मिळाली. ज्या बापाने हमाली करून मुलाला पैलवान केलं त्या मुलाने घरात थेट नवी कोरी थार गाडी आणली होती. आता आपला मुलगा एवढी मोठी कामगिरी करून आला होता की त्याचं यश बघून त्याच्या वडिलांच्या डोळ्यात आलेले अश्रू लाखात एक होते, कारण कितीही पैसे दिले तरी ते विकत घेण्यासारखे नव्हते. महाराष्ट्र केसरी बनल्यानंतर सिकंदर थांबला नाही, त्याची भूक आणखी वाढली. त्याने आपला पल्ला पंजाब आणि हरियाणाच्या आखाड्याकडे वळवला. तिथे जाऊन तिथल्या पैलवानांना त्यांच्याच मातीत हरवून त्याने आपलं नाणं खणखणीत वाजवलं. आणि मग आला तो ऐतिहासिक क्षण. 2024 मध्ये पंजाबमध्ये झालेल्या रुस्तमे हिंद स्पर्धेत त्याने देशातील नामवंत पैलवानांना धूळ चारली. ज्या स्पर्धेवर आतापर्यंत उत्तर भारतीय पैलवानांचं वर्चस्व होतं तिथं सिकंदरने रुस्तमे हिंदचा किताब जिंकला. ही कामगिरी करणारा तो महाराष्ट्राचा केवळ चौथा पैलवान ठरला. या विजयाबद्दल त्याला बक्षीस म्हणून मानाची गदा आणि एक ट्रॅक्टर मिळालं होतं. एका हमालाच्या पोराने आता संपूर्ण हिंदुस्तान जिंकला होता. हमाली करणाऱ्या बापाचा मुलगा जो पैलवान बनण्यासाठी दिवस रात्र एक करतो, वादग्रस्त पराभवानंतरही हार न मानता महाराष्ट्र केसरी आणि रुस्तमे हिंद सारखे किताब जिंकतो. या कहाणीत संघर्ष आहे, यश आहे, वाद आहे आणि एक न सुटलेलं कोडही आहे. कोणत्याच यशाचा मार्ग हा सरळ नसतो, त्यात चढउतार हे असतातच, पण अशा सगळ्या परिस्थितीत सातत्य जो ठेवतो त्याला यश मात्र नक्की मिळतं. सिकंदर शेखची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.